जय शिवराय,
जय जिजाऊ,
जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
यानंतर आपण या ठिकाणी जे वरपिता आणि वधूपिता आहेत त्यांना विनंती करतो की एकमेकांचा या ठिकाणी सत्कार त्यांनी करायचा आहे. शिवश्री रामदास नामदेव आंबोरे सर यांचा सत्कार वधूपिता हरिभाऊ आत्माराम तुपे करतील अशी मी त्यांना या ठिकाणी शिवविनंती करतो. आणि त्यानंतर लगेचच शिवमती ज्योतिताई रामदास आंबोरे यांचा सत्कार या ठिकाणी उज्ज्वलाताई तुपे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आज या ठिकाणी आपण चिरंजीव वैभव जे की सिव्हिलमध्ये BE झालेले आहेत, शिवमती ज्योतिताई व शिवश्री रामदास नामदेव आंबोरे राहणार एकलारा यांचे चिरंजीव, तसेच शिवश्री नामदेव हिम्मतराव आंबोरे व शिवश्री दिगंबर रामचंद्र वायाळ यांचा नातू, तसेच शिवश्री नंदकिशोर वायाळ व शिवश्री प्रभाकर वायाळ मनुबाई यांचा भाचा, तसेच वधू चिरंजीवी सौभाग्य कांशिनी साक्षी हिनं सुद्धा BSc मध्ये कॉम्प्युटर केलेलं आहे. शिवमती उज्ज्वलाताई व शिवश्री हरिभाऊ आत्माराम तुपे राहणार मेकर यांची सुकन्या कैलासवासी आत्माराम तुळशीराम तुपे व कैलासवासी रामकिसन खंड यांची नात, तसेच शिवश्री शिवाजी रामकिसन खंड व शिवश्री दत्तात्रय रामकिसन खंड यांची भाची, ही दोन हृदय ऋणानुबंधाच्या या मंगल रेशमी बंधनामध्ये गुंफण्याचा हा सुरेख भव्य दिव्य सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. लग्न म्हणजे आयुष्यातील एक पाहिलेलं दिव्य स्वप्न, तो प्रत्यक्षात येण्याचा हा क्षण या ठिकाणी अगदी कालावधीमध्ये संपन्न होत आहे. तसेच जे मामा आहेत त्यांना विनंती करतो की शिवश्री नंदकिशोर वायाळ यांचा सत्कार शिवश्री शिवाजी खंड हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मित्रांनो, आपण या ठिकाणी अक्षतांच्या ऐवजी फुलांचा वर्षाव करून या वधूवरांना शुभाशीर्वाद देणार आहोत. कारण आपण आपली ही जी संस्कृती आहे, आपली जगाचा पोशिंदा म्हणून आपण समजल्या जातो आणि दरवर्षी लग्नामध्ये कमीत कमी एका लग्नामध्ये 10-20 किलो असं जर संपूर्ण भारताचा जर विवाह मंडपामध्ये विवाहात होणारा जो धान्याचा नासाडी आहे याचा जर हिशोब केला तर लाखो क्विंटल धान्य हे आपण अक्षरशः पायदळी तुडवत असतो, फेकत असतो आणि त्याला कलर लावलेला असल्यामुळे त्याला पक्षीही खाऊ शकत नाही. म्हणजे आपण जगाला खाऊ घालणारे आहोत, आपण शेतकरी आहोत, आपल्याला माहित आहे की धान्य पिकवण्याला किती कष्ट लागतात, त्याची शेताची कोळपणी, नांगरणी, वखरणीपासून तर धान्य काढण्यापर्यंत त्याला कितीतरी कष्ट आपले लागलेले असतात, श्रम लागलेले असतात आणि ते आपण असे वाया घालवणं योग्य नाही. त्याचप्रमाणे जी काही फुलं आपण लग्नामध्ये वापरली तर फुलांची मागणी वाढेल, पर्यायानं शेतकऱ्यांना आपल्या शेतीमध्ये फुलं लागवड करण्यासाठी एक नवीन संधी निर्माण होईल आणि असे दोन उदात्त हेतू या शिवधर्मामध्ये आपण ठेवलेले आहेत आणि म्हणून फुलांचा वर्षाव आपण या ठिकाणी करणार आहोत. कारण आपण खाऊ घालणारे आहोत, वाया घालणारे नाही, म्हणून धान्याची नासाडी आम्हाला पटत नाही. आपल्याला माहीतच आहे की महर्षी चार्वाकपासून तथागत गौतम बुद्ध, जगद्गुरु तुकाराम महाराज, स्वराज्य परिग्रह राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, महिलांनी खऱ्या अर्थानं ज्यांची अहोरात्र पूजा केली पाहिजे अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, पंढरीनाथ पाटील, आयाजी पाटील आणि अति अलीकडील दुवा त्या दोन्हींना सांधणारा आमचे मार्गदर्शक आदरणीय युगपुरुष ॲडव्होकेट पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या विचारानं चालणारा आम्ही मंडळी आहोत. त्यांचा वारसा पुढे चालवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करत असतो आणि त्यांच्याच प्रेरणेनं, मार्गदर्शनानं हा शिवविवाह सोहळा आपल्या समोर या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. आपण यामध्ये अगोदर एक बदल केलेला आहे की जो की शिवधर्मामध्ये साहेबांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला योग्य वाटेल त्याप्रमाणे तुम्ही बदल करू शकता.
आपण जी वधूवरांना शपथ घ्यायची असते ती लग्न लागल्यानंतर घेत असतो, परंतु मंडळी थांबत नाही म्हणून आपण त्यामध्ये बदल करून ती शपथ, वधूवरांची शपथ अगोदर घेणार आहोत. पंडितरावांना विनंती आहे की वधूवरांना त्यांचे शपथचे जे काही कागद आहेत त्यांच्याजवळ द्यायचे आहेत आणि वधूवरांनी शपथ घ्यायची आहे.
जय जिजाऊ. मी वैभव शिवमती ज्योती रामदास आंबोरे आज दिनांक 22/05/2024 रोजी या क्षणी आपणा सर्वांच्या साक्षीने शिवमती साक्षी हिचा पत्नी म्हणून स्वेच्छेने स्वीकार करून माझ्या जीवनात तिचे सहर्ष स्वागत करीत आहे.
जोरदार टाळ्या होऊ द्या. टाळ्याला काही पैसे लागत नाहीत.
जय जिजाऊ. मी साक्षी श्रीमती उज्ज्वला हरिभाऊ तुपे आज दिनांक 22/5/2024 रोजी या क्षणी आपणा सर्वांच्या साक्षीने शिवश्री वैभव यांचा पती म्हणून स्वइच्छेने स्वीकार करून माझ्या जीवनात त्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे.